मैत्रिणींनो, झाला का नाही चहा वगैरे, देवपूजा, नाश्ता? तर आज आमचा देवपूजा पण झाली आणि माझाही उपवास रविवार, आणि नाश्ता पण झाला बाकी सगळ्यांचा. आणि म्हणलं का रात्री वेळ झाला, रात्रीच आणला होता किराणा हा, म्हटलं रात्री दाखवाय वेळ झाला, म्हटलं आता देवपूजा वगैरे सगळं कामं आवरली, आता आपण किराणा बघूया काय काय किराणा आणलाय. तर म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला आता काय काय किराणा आणलाय बघूया आपण. तर महत्त्वाचं म्हणजे घरातली फरशी स्वच्छ पाहिजे, त्यासाठी हे फिनेल आणले. पुन्हा हा एक विम बार भांडे धुण्यासाठी, लसूण अद्रक पेस्ट, विक्स डबी. विक्स मला रोज डोक्याला लागतं, रोज डोकं माझं दुखतं. विलायची, आणि हा एक किलो गूळ पण आणलाय. शेंगदाणे दोन किलो, वाटाणे पॅकिंग एक पुडा आणलाय अर्धा किलोचा. इकडे चहापत्ती कुठे गेली? हे दोन चहापत्तीचे पुडे पण आणले. एक आहे वाघ बकरी आणि कुठला तर आहे. दोन चहापत्तीचे पुडे आणले, पण महिन्याला आम्हाला दोन चहापत्तीचे पुडे पण लागतील बघा, एक किलोच्या. आणि मटकी पण अर्धा किलो आणली, मटकीची डाळ अर्धा किलो आणली, हरभऱ्याची डाळ. पुन्हा हे चवाळे आहेत, बघू शकताय चवाळी पण आहे. चवाळीची भाजी छान बनते. थोडंसं पाण्यात, कोमट पाण्यात टाकून थोडंसं भिजवायचं आणि नंतर बनवायची. आणि अखंड मटकी पण आणले, धनिया पावडर. आता एकादश पण आलेले ना, आता कुठली एकादश आली आता?
महाशिवरात्री.
हा, महाशिवरात्री आली आता, त्यामुळं मी दोन पुड्या आणल्यात महाशिवरात्रीला. एकच एवढी बास होत्या महिन्यासाठी, पण शिवरात्री सगळ्यांचीच असते ना, त्यामुळं एक थोडं पॅकिंग जास्त आणले अर्धा किलो. हा निरमा पावडर,
राईट आहे निर्माण.
नमक बाकीचं शिल्लक असल्यामुळे दोनच आणले पुढे. अगरबत्ती पुडा हा एकदम आम्हाला महिनाभर जातोय असा. हा एक पुडा शीतल म्हणून आणलेला अगरबत्तीचा.
आणि तेलाचं पॅकिंग पाच पुढे आणलेत. आम्हाला महिन्याला पाच किलो तेल लागतं, त्यामुळे पाच पॅकिंग आणलेले आहेत असे तेलाचे. तर
भांडी घासायचा स्पंज.
हे भांडी घासण्यासाठी स्पंज आणलंय आणि पाच किलो साखर.
स्पंज.
एवढी महिनाभर लागते आम्हाला पाच किलो साखर. बाकी काय आयटम थोडं थोडं आणलेत, मॅगी वगैरे असे खायच्या वस्तू, पण त्या वरती काढलेत खाण्यासाठी सकाळी. हा धूप आणलाय, हां भारतवासी धूपच आहे बघा, भारतवासी म्हणून.
माझं नाव आलं.
छान वास येतोय बरं का याचा लावल्यानंतर. आणि हे काय बाकीचं बरंच काय काय साबण आणलेले आहेत आज.
मैसूर सँडल, मैसूर सँडल म्हणतात त्याला.
हां तर बघा काल आमच्या इथं काल बाजार होता शनिवारचा, तर मी काल भाजी पण आणली होती, पण काल वेळ झाल्यामुळं भाजी काही स्वच्छ धुतली पण नव्हती आणि व्यवस्थित ठेवली पण नव्हती, तशीच होती पिशवीत. आता मी सगळ्या भाज्या काढल्यात पूर्ण आणि अशा स्वच्छ धुवून घेतल्यात. बघू शकता मी मिरची पण अशी पावशेर आणलेली आहे चांगली, आणि भेंडी पण आणलेली आणि वांगी पण आणलेत अशी मस्त भरीत वगैरे बनवायला छान आहेत अशी, म्हणून मी मोठी मोठी आणले, कारण वांगीची भाजी खाऊन कोण आलाय कंटाळा, म्हणून मोठी मोठी वांगी आणलेत भरीत बनवण्यासाठी. तर आणि तंबाटू पण आणले, अजून महागच आहेत बाजारात. वाटाण्या शेंगा पण आणल्या होत्या आणि मोडीची मटकी पण आणली होती, पण ती रात्री बनवली आणि सकाळी पण बनवली. त्याची रेसिपी काही टाकली नाही, ज्या पहिले टाकलेले त्यामुळे आम्ही काही टाकलेली नाही. तर आता वाटाण्या शेंगा आपण सोलून पण घ्यायच्या त्या सगळ्या. आणि ह्या मिरच्या आहेत ना, ह्याचा आपण ठेचा बनवायचा. ठेचा म्हणजे खरडा वल्ल्या लसणाचा, कारण वल्ला लसूण आणलाय त्याचा आपण ठेचा मस्तपैकी बनवायचा आहे. तर असाच व्हिडिओ बघत राहावा कंटिन्यू. तर बघा आपल्या मिरच्या अशा मस्तपैकी भाजल्या, तेल वगैरे थोडं टाकले त्याच्यात. तर आता मिरच्या आपण गार व्हायला ठेवायच्या आणि भात बनवून घ्यायचा आहे. तर चला आपण बनवायला तर चालू करूया. कांदा होता. तर मैत्रिणी असा निव्वळ भात खाण्यापेक्षा असा नुसता भात खाण्यापेक्षा असं वाटाणा वगैरे बटाटा मिरची सगळं घालून केलं ना आपल्याला भाजी पण लागत नाही आणि खायला पण छान लागतंय. आम्ही तर बनवतो बघा सारखं सारखं.
कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा, नाही तर मग आपला भात व्यवस्थित लागत नाही.
तर बघा इथं असं कांदा भाजून घेतला आहे तेलामध्ये आणि ते कांदा भाजल्यानंतर प्लेटमध्ये असा काढून घ्यायचा. असा गुलाबी होईपर्यंत भाजला आणि त्याच पातेल्यात थोडंसं तेल टाकले आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेतला आहे भरपूर असा कढीपत्ता आणि तेजपत्ता आणि हे दोन्ही असं तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकले थोडीशी लसूण पेस्ट, ते पण मस्त असं भाजून घेतले तेलामध्ये. आणि हे भाजल्यानंतर त्यामध्ये टाकून घेतले एक मिरची, मिरची पण मस्त अशी भाजून घेतली आणि त्यामध्ये टाकून घेतले थोडेसे जिरे आणि जिरे भाजल्यानंतर थोडीशी हळद, नंतर थोडंसं टोमॅटो, टोमॅटो भाजण्यासाठी थोडंसं मीठ, मीठ टाकल्यानंतर टोमॅटो लगेच भाजतो तेलात. आणि आता टाकून घेतला आहे भाजून घेतलेला कांदा आणि टाकून घेतला आहे बटाटा आणि वाटाणा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हे सगळं असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं तेलामध्ये. आणि ते सगळं भाजल्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचा आपला घरचा मसाला, म्हणजे चटणी टाकून घ्यायची आणि ते मिक्स करून घ्यायचं. आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे शेंगदाणे. शेंगदाणे टाकल्यामुळे भाताची चव अजूनच वाढते, त्यामुळे थोडंसं शेंगदाणे टाकून द्यायचं भातामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं बघा दोन तीन पाण्यानं स्वच्छ असा तांदूळ धुवून घेतला आहे, तो पण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे सगळ्या भाज्यांमध्ये. इथं गरम पाणी होण्यासाठी ठेवले बघा भातात घालण्यासाठी, भातामध्ये गरमच पाणी घालायचं आणि हे सगळं असं तांदूळ मिक्स करून घ्याय घ्यायचं. बघा किती मस्त दिसते बघा. आणि त्यामुळे टाकून घेतले थोडीशी कोथिंबीर. तर तांदूळ थोडासा तेलामध्ये भाजून घ्यायचा व्यवस्थित असा मसाल्यामध्ये टाकल्यानंतर. त्यामध्ये टाकून दिले आता पाणी, जितकं आपलं तांदूळ होता तितकंच त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकायचं, म्हणजे आपला भात व्यवस्थित भाजतोय त्यामध्ये. आणि आता याला थोडीशी उकळी फुटली की याच्यामुळे आपण झाकण झाकून ठेवणार आहे. आणि आपण मगाशी थोडंसं मीठ टाकलं होतं बघा टोमॅटो भाजताना, त्यामुळे आता अजून थोडंसं मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि याला उकळी फुटल्यानंतर झाकून ठेवायचं आहे.
तर बघू शकताय मस्त असा भात फोडणीचा, भेंडी आणि गोसावळी भजी आणि हे तळणीचे कालचे सालपापड्या तळलेत, मस्त असं ताट बनवले. कसं वाटलं जेवण ते नक्कीच कमेंट करून सांगा. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.